सगळ्या मतदारसंघातून माणसं घेऊन बरोबर चाललं पाहिजे की नाही म्हणून बिजू प्रधान केलं नाही बिजू प्रधान हा वेगळा विषय सगळे कार्यकर्ते तुमच्या विश्वास आहे ना तुमच्या स्वतःवर मग आपण त्यावेळेस सगळच टोटल नाही सगळे आपण एकत्र येऊन आता आमची काय आहे यांना पुढे दिल्यामुळं यांनी कोणती गडपे केले आणि पक्ष विरोध करत मोदीला शिवाय दिलेत फडणवीस शिवाय दिलेत विजय देशमुख मारले शिवाय दिलेत त्यांच्या रेकॉर्ड आहे आणि राज्य सेव संघाचा कार्यकर्ता मोला लाकडा दाडक्याने मारलेले तो कोणता पंधरा साठ नंतर मध्ये कोणी शहरातला बघायला लागले नरसे शिबिर लागले गुन्हा बी दाखल होता ऐके घे साहेब बघा तर आज तो नवरा बाबुती कुठून बीजी छायपावर बघा हा निर्णय पक्षाच्या नाही

पाटील आम्ही हरविष सामान्य तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजी मध्ये आमचं मतदारसंघ काय भाजपच्या पाठीमागा भाजपला लेख दिलेला आहे त्यामुळं जे लोक भाजपच्या विरोधात काम केले भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले माझ्या मागा नाही राजकारण घ्यायची लोकांना घेऊन का ना काँग्रेसचा प्रचार केले नंतर तीन महिन्या नेले आठ महिने घड्या घड्या लावून फिरले काय आणि आता भाजप आमचं काय काय गोष्टी नाहीये तरी पण तुम्ही त्यांना पक्षात घेते आमच्या

एकच मागणी आमची एक भावना आहे ज्या राष्ट्रीय स्वयंसंघाचा मोर कार्यकर्त्याला लाकडा दाडक्याने मारलो तो पंधरा दिवस शिरम होता कुणी बघायला लागले न साहेबांनी फोन केला तेव्हा गुन्हा दाखल झाला आज ते कुटुंब भयभीत राहते ज्याच्या गुन्हा नाव दाखल झालाय त्याचं नाव इथं आहे रेकॉर्ड मध्ये गुन्ह्यामध्ये तो त्यांना देतो केस माघार घे म्हणून तर माझी म्हणून त्या पालकमंत्र्यांनी आणि शहराध्यक्षांनी आणि त्याच्या घरी भेटून त्याला दिलासा द्यावा असं आमची एक मागणी आहे आणि मारला तो गुंड परिच आहे ज्या मार्डात चित्रपट दाता खाल्ल्या ना त्याच मार्डात नगरसेवक केलं ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढवणार ती बाई महापौर झाली तिचं तिकीट कडलं कोण जबाबदार आहे का जबाबदार कोण तुम्ही मला सांगा ना कायम लढाई केली ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला आमचं म्हणून तुमचा आमच्या मामाला जाऊन मास्टर आपण सगळं